नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण 9 आणि 10 ऑक्टोबर या दोन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजेच जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस या तिघांनाही भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर हे तिघेही अमेरिकन वैज्ञानिक आहेत. तर स्वीडनच्या रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सेसने याची घोषणा केलेली आहे. इलेक्ट्रिक सर्किट्समधील मोठ्या प्रमाणात मायक्रोस्कोपिक क्वांटम टनेलिंग आणि ऊर्जा पातळीच्या शोधासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. हा शोध भविष्यातील क्वांटम संगणकाच्या निर्मितीसाठी क्रांतिकारी मानला जातो. तर बघा, मायक्रोस्कोपिक क्वांटम टनेलिंग काय आहे? तर अडथळ्याशिवाय हे जे कण आहे ते डायरेक्ट एंट्री करतात, म्हणजे त्याच्यावरून उडी न मारता, म्हणजे समजा एखादी भिंत आहे त्या भिंतीवरून उडी न मारता डायरेक्ट भिंतीतून आरपार होतात, यालाच काय म्हणायचं? Microscopic quantum tunnelling. तर याचा शोध लावला म्हणून अमेरिकन वैज्ञानिक जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस यांना 2025चा भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर बघा, भारताचे भौतिकशास्त्रातील नोबेल विजेते कोण कोण आहेत? तर CV Raman यांना 1930मध्ये रमन प्रभाव यासाठी हा पुरस्कार देण्यात आला. दुसरे आहेत सुब्रमण्यम चंद्रशेखर, 1983मध्ये चंद्रशेखर मर्यादा या शोधासाठी. नेक्स्ट आहे, कोकण 2025 हा सराव कोणत्या दोन देशांच्या नौदलामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत आणि UK. Konkan नौदल युद्ध सराव 2025 कालावधी आहे 5 ते 12 ऑक्टोबर 2025 दरम्यान. स्थान बघा, पश्चिम हिंद महासागर आणि अरबी समुद्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सहभागी देश आहेत भारत आणि UK, म्हणजेच भारत आणि ब्रिटन. सहभागी युद्धनौका बघा, यामध्ये भारताच्या INS Vikrant आणि UKच्या HMS Prince of Wales यांनी सहभाग घेतलेला आहे. या युद्धनौका यामध्ये सहभागी झालेले आहेत. पहिली वेळ आहे जेव्हा दोन्ही देशांच्या कॅरियर स्ट्राईक ग्रुप म्हणजेच काय विमानवाहक पोतांच्या लढाऊ तुकड्यांनी एकत्र सहभाग घेतलेला आहे. कोकण नौदल युद्ध सराव 2004 पासून सुरू झालेला आहे. कोकण किनारपट्टीच्या नावावरून हे नाव देण्यात आलेले आहे. हा सराव दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच आयात आणि निर्यात व्यवसायांसाठी ई बॉन्ड प्रणाली कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र. महाराष्ट्र सरकारने ऑक्टोबर 2025मध्ये पारंपरिक स्टॅम्प पेपर बॉन्ड्सऐवजी आयात निर्यात व्यापारासाठी ई बॉन्ड प्रणाली सुरू केली आहे. 1 ऑक्टोबर 2025 पासून याची सुरुवात केलेली आहे. काय सुरुवात केलेली आहे? तर पारंपरिक स्टॅम्प पेपर बॉन्ड्सऐवजी आयात निर्यात व्यापारासाठी ई बॉन्ड प्रणाली महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे.
महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईमध्ये याची सुरुवात केलेली आहे. डिजिटल बॉन्ड स्वीकारणारे महाराष्ट्र हे भारतातील 16वे राज्य ठरलेले आहे. या उपक्रमामुळे व्यापार प्रक्रिया सोपी, जलद आणि पारदर्शक होणार आहे. तसेच व्यापारामध्ये डिजिटलायझेशनला प्रोत्साहन मिळणार आहे. आयात निर्यात व्यवहारासाठी वापरण्यात येत असलेले कागदी स्वरूपातील स्टॅम्प पेपर आता बंद करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच "They Will Shoot You Madam" हे कोणाचे आत्मचरित्र प्रकाशित झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हरिंदर बावेजा. ज्येष्ठ पत्रकार हरिंदर बावेजा यांचे आत्मचरित्र "They Will Shoot You Madam: My Life Through Conflict" हे प्रकाशित केलेले आहे. त्यांच्या दुर्मिळ आणि चित्तथरारक 4 दशकांहून अधिक काळच्या पत्रकारितेतील अनुभव शेअर केलेले आहेत. हे पुस्तक ऑक्टोबर 2025मध्ये दिल्लीमध्ये लॉन्च करण्यात आले. त्यामध्ये त्यांनी भारत आणि जगातील अनेक संघर्षग्रस्त प्रदेशांमधून केलेल्या धाडसी वार्तांकनाचे वर्णन केलेले आहे. तर "They Will Shoot You Madam: My Life Through Conflict" हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर ज्येष्ठ पत्रकार हरिंदर बावेजा यांचे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच सुरू झालेल्या PM सेतू योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर 4 ऑक्टोबर 2025 रोजी PM सेतू योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, ITI संस्थांचे आधुनिकीकरण. देशभरातील 1000 ITI संस्थांचे आधुनिकीकरण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 सप्टेंबर, सॉरी, 4 ऑक्टोबर 2025 रोजी PM सेतू योजना सुरू केली. नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. PM Setu, प्रधानमंत्री Skilling and Employability Transformation through Upgraded ITIs. उद्योगांच्या मागणीनुसार तरुणांना आधुनिक तांत्रिक प्रशिक्षण देणे याचे उद्दिष्ट आहे. या योजनेत 200 हब ITI आणि 800 स्पोक ITI तयार केले जातील. म्हणजेच 1000 ITI संस्थांचे आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. त्यामध्ये 200 हब ITI असणार आहेत आणि 800 स्पोक ITI असणार आहेत. ही केंद्र प्रायोजित योजना असणार आहे, ज्याची गुंतवणूक 60,000 कोटी रुपये आहे. योजनेच्या अंमलबजावणीच्या पहिल्या टप्प्यात पाटणा आणि दरभंगा येथील ITIवर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. तर 4 ऑक्टोबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM सेतू योजना सुरू केलेली आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताची पहिली चित्ता सफारी कोणत्या राज्यातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मध्य प्रदेश. भारताची पहिली चित्ता सफारी मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सुरू करण्यात आली आहे. मध्य प्रदेशातील श्योपूर जिल्ह्यात आहे हे कुनो राष्ट्रीय उद्यान. 1 ऑक्टोबर 2025 रोजी ही सफारी सुरू करण्यात आली. कुनो नदीच्या नावावरून या राष्ट्रीय उद्यानाला हे नाव देण्यात आलेले आहे. एकूण यामध्ये 29 चित्ता आहेत. त्यामध्ये भारतात जन्मलेले 17 पिल्ले आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजस्थानातील पहिले नमो जैवविविधता उद्यान कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अलवर. राजस्थानमधील पहिले नमो जैवविविधता उद्यान राजस्थानातील अलवर जिल्ह्यात सुरू करण्यात आलेले आहे. त्याला नमो वन असे नाव देण्यात आलेले आहे. हे उद्यान अरवली पर्वतरांगांजवळ आहे. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश स्वच्छ हवेला प्रोत्साहन देणे, स्थानिक जैवविविधतेचे संवर्धन करणे आणि जनजागृती करणे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच जमीन प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनावरील राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गांधीनगर. जमीन प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनावरील राष्ट्रीय परिषद 2025 3 आणि 4 ऑक्टोबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आली. गुजरातमधील गांधीनगर येथील महात्मा मंदिर कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी आयोजन केलेले होते भूसंपदा विभाग आणि गुजरातचा महसूल विभाग. यामध्ये मुख्य विषय होते महसूल कायदा, जमीन नोंदणी आणि त्यांचे आधुनिकीकरण, पुनर्सर्वेक्षण प्रक्रिया, आपत्ती व्यवस्थापन उपाययोजना आणि मानव संसाधन नियोजन या विषयावरती ही परिषद आयोजित करण्यात आलेली होती. उद्देश होता जमीन प्रशासन सुदृढ करणे आणि नैसर्गिक आपत्तींच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी धोरणे तयार करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 69व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्रीनगर. 69वी राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा आवृत्ती आहे 69वी. कालावधी होता 6 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर 2025 दरम्यान याचे आयोजन करण्यात आलेले आहे. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर येथील TRC football स्टेडियममध्ये ह्या स्पर्धा होणार आहेत. सहभागी बघा 30 राज्यांमधून 4000पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. यामध्ये फुटबॉल, टेबल टेनिस, वुशू आणि तायक्वांडो हे स्पर्धा होणार आहेत. आयोजक आहेत School Games Federation of India आणि याची थीम आहे it is more than a game, nurturing talent, celebrating unity. Next question आहे, अरुणाचल प्रदेशातील पहिली व्यावसायिक कोळसा खाण कोठे सुरू झाली? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नामचिक नामफुक. 6 ऑक्टोबर 2025 रोजी अरुणाचल प्रदेशातील चांगलांग जिल्ह्यातील नामचिक नामफुक क्षेत्रात राज्याची पहिली व्यावसायिक कोळसा खाण सुरू करण्यात आलेली आहे. अरुणाचल प्रदेशातील चांगलांग जिल्ह्यातील नामचिक नामफुक या ठिकाणी. हे क्षेत्र भारत म्यानमार सीमेच्या जवळ आहे. या उपक्रमामुळे राज्याच्या आर्थिक विकासाला आणि रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशातील पहिला सहकारी मल्टीफीड कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांट कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे देशातील पहिल्या सहकारी मल्टीफीड कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांटचे उद्घाटन केले. बघा, आता याच्यावरती असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेले आहे? महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. कोणत्या गावामध्ये? तर कोपरगाव या गावामध्ये. काय आहे? तर देशातील पहिल्या सहकारी मल्टीफीड कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांट.
हा प्लांट महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने उभारलेला आहे. या प्लांटमध्ये ऊसाच्या चटया, चुईट्या, शेण, शेतातील कचरा आणि इतर सेंद्रिय पदार्थांपासून बायोगॅस तयार केला जाणार आहे. याला मल्टीफीड म्हणतात, कारण ते अनेक प्रकारच्या कच्च्या मालाचा वापर करून हे तयार करण्यात येणार आहे. यामध्ये कच्चा माल बघा, ऊसाच्या चुईट्या, शेण, शेतातील कचरा आणि इतर सेंद्रिय पदार्थ, त्यामुळे याला मल्टीफीड असे म्हटले जाते. हा प्रकल्प राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाच्या पाठिंब्याने विकसित करण्यात आला आहे. हा प्लांट दररोज 12 टन CBG आणि गूळ, मोलॅसिस आणि इतर उपउत्पादनांपासून 75 टन पोटॅश तयार करेल. कॉम्प्रेस्ड बायोगॅस हे कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅससारखे स्वच्छ अक्षय इंधन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, श्रद्धांजली योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आसाम. आसाम सरकारने राज्याबाहेर काम किंवा शिक्षण करताना मृत्यू झालेल्या नागरिकांचे पार्थिव सन्मानपूर्वक राज्यात आणण्यासाठी श्रद्धांजली योजना सुरू केली आहे. ध्येय काय आहे? तर मृतदेह सन्मानाने आणि सरकारी खर्चाने आसामला परत आणणे. यामध्ये राज्य सरकार विमान किंवा रस्त्याने मृतदेह आणण्यासाठी संबंधित राज्याशी समन्वय साधणार आहे. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांच्या नेतृत्वाखाली योजना राबवली जात आहे. ही योजना मानवी संवेदना आणि राज्याबद्दलची जबाबदारी याचे प्रतीक आहे. तर बघा, आसाम सरकारने श्रद्धांजली योजना सुरू केलेली आहे. उद्देश काय आहे? तर राज्याबाहेर काम किंवा शिक्षण करताना मृत्यू झालेल्या नागरिकांचे पार्थिव सन्मानपूर्वक राज्यात परत आणणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आग्नेय आशियातील पहिला कोरल लार्वा क्रायोबँक कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फिलिपाईन्स. फिलिपाईन्सने आग्नेय आशियातील पहिला कोरल लार्वल क्रायोबँक सुरू केलेला आहे. कोरल लार्वा म्हणजे काय? प्रवाळांचे बाळ. हे पुनरुत्पादनानंतर समुद्रात पोहताना नवीन प्रवाळ खडक तयार करू शकतात. येथील लार्वा -196 अंश सेल्सिअस तापमानावर दीर्घकाळासाठी संरक्षित केले जातात. हा उपक्रम सागरी जैवविविधता टिकवण्यासाठी जागतिक स्तरावर महत्त्वाचा मानला जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारताने कोणत्या देशासोबत परस्पर कायदेशीर सहाय्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सिंगापूर. सिंगापूरमध्ये संशयास्पद परिस्थितीत झालेल्या लोकप्रिय आसामी गायक जुबिन गर्ग यांच्या मृत्यू प्रकरणी केंद्र सरकारने एक मोठे पाऊल उचललेले आहे. ऑक्टोबर 2025मध्ये गृह मंत्रालयाने सिंगापूरसोबत परस्पर कायदेशीर सहाय्य करार औपचारिकपणे लागू केलेला आहे. या करारांतर्गत काय होते? तर भारत या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी सिंगापूर सरकारकडून मदत घेऊ शकेल, ज्यामध्ये पुरावे मिळवणे, आरोपींना परत करणे आणि न्याय सुनिश्चित करणे ही प्रक्रिया समाविष्ट असणार आहे. MLAT म्हणजेच म्युच्युअल लीगल असिस्टन्स ट्रिटी हा एक द्विपक्षीय करार आहे, ज्या अंतर्गत देश गुन्हेगारी प्रकरणांच्या तपासात एकमेकांना कायदेशीर मदत करतात. भारताचे सिंगापूरसह 40हून अधिक देशांसोबत MLAT करार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने उंटांच्या संवर्धनासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राष्ट्रीय उंट शाश्वतता उपक्रम.
भारत सरकारने उंटांच्या घटत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर नॅशनल कॅमल सस्टेनेबिलिटी इनिशिएटिव्ह सुरू केलेली आहे. राष्ट्रीय उंट शाश्वतता उपक्रम. भारतात उंटांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. 1977मध्ये भारतामध्ये 11 लाख उंट होते, जे 2019मध्ये फक्त 2.52 लाख उरलेले आहेत. 90% उंट राजस्थान आणि गुजरातमध्येच आहेत. या उपक्रमाद्वारे उंटांचे पालनपोषण, व्यापार आणि जनजागृती वाढवली जाणार आहे. जैवविविधतेचे रक्षण आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी ही योजना महत्त्वाची असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1981 ते 2025 दरम्यान भारतात कुष्ठरोगाच्या प्रसारात किती घट झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 99%. 1981 ते 2025 पर्यंत कुष्ठरोग नियंत्रणात 99% घट झाल्याने भारताने एक ऐतिहासिक यश मिळवलेले आहे. 1981मध्ये 10,000 लोकसंख्येमागे 57.2 रुग्ण होते कुष्ठरोगाचे, तेच आता 2025मध्ये 10,000 लोकसंख्येमागे फक्त 0.57 झालेले आहेत. कुष्ठरोग हा मायक्रोबॅक्टेरियम लेप्रे नावाच्या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. तो प्रामुख्याने त्वचा, मज्जासंस्था, डोळे आणि श्वसन मार्गावर परिणाम करतो. यावरती उपचार काय आहे? तर MDT, multi drug therapy. कुष्ठरोग आता भारतात जवळजवळ संपुष्टात आलेला आहे. सार्वजनिक आरोग्यातील भारताची मोठी उपलब्धी मानली जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त कोणी कार्यक्रमांची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, केंद्रीय मंत्रिमंडळ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने देशभर वंदे मातरम गीताची 150वी वर्षगांठ साजरी करण्याची घोषणा केली आहे. वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. वंदे मातरम हे 1876मध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचले होते आणि 1896मध्ये कलकत्ता काँग्रेस अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी हे गाणे पहिल्यांदा गायले होते. 24 जानेवारी 1950 रोजी याला राष्ट्रीय गीताचा दर्जा मिळाला. हे गीत भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचे प्रेरणास्थान राहिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने टायफून मॅटमोसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे? तर याचे एक उत्तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चीन. ऑक्टोबर 2025मध्ये चीनच्या हवामान विभागाने दक्षिणेकडील प्रदेशांकडे येणाऱ्या मॅटमो या शक्तिशाली वादळासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे की हे 2025मधील 21वे मोठे वादळ आहे. त्याचा वेग ताशी 25 ते 30 किलोमीटर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच झालेल्या ISSF junior विश्वचषकात पदक तालिकेत कोणी अव्वल स्थान पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. 2025च्या ISSF junior विश्वचषकात भारताने 8 सुवर्ण, 10 रौप्य आणि 8 कांस्य पदक जिंकली आणि पदक तालिकेत पहिले स्थान पटकावलेले आहे. एकूण किती झाले बघा, 26 पदके जिंकलेली आहेत. ही स्पर्धा 24 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. वैयक्तिक तटस्थ खेळाडू AIN यांनी दुसऱ्या क्रमांक मिळवला आणि इटली तिसऱ्या क्रमांकावर राहिले.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, मदरसा बोर्ड रद्द करून अल्पसंख्याक शिक्षण मुख्य प्रवाहात आणणारे पहिले राज्य कोणते आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तराखंड. उत्तराखंड हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने मदरसा बोर्ड रद्द केला आणि सर्व मदरसे राज्य शिक्षण मंडळाशी संलग्न केले. हे उत्तराखंड अल्पसंख्याक शिक्षण विधेयक 2025 अंतर्गत करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना आधुनिक आणि समान शिक्षक मिळणार आहे. हे पाऊल नवीन शिक्षण नीती 2020 लागू करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी जागतिक अंतराळ सप्ताह कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान. जागतिक अंतराळ सप्ताह 2025 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आला. 2025ची थीम आहे लिव्हिंग इन स्पेस. 1999मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने अंतराळ सप्ताह घोषित केला. 4 ऑक्टोबर 1957 रोजी पहिले मानवनिर्मित उपग्रह स्पुतनिक 1चे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले आणि 10 ऑक्टोबर 1967मध्ये अंतराळ संधीच्या तत्वांवरील करार करण्यात आला. तर या दोन तारखां ह्यांना साजरे करण्यासाठी हा आठवडा जागतिक अंतराळ सप्ताह 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान हा साजरा करण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी मखाना उत्कृष्टता सेंटरचे उद्घाटन केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शिवराज सिंह चौहान. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पाटणा, बिहार या ठिकाणी मखाना सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन केले आहे. या सेंटरचा उद्देश मखानाची लागवड, प्रक्रिया आणि विपणन आधुनिक तंत्राशी जोडणे आहे. या केंद्रात बियाणे उत्पादन, प्रक्रिया युनिट, प्रशिक्षण आणि ब्रँडिंगच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. या योजनेसाठी सरकारने 475 कोटी रुपये मंजूर केले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मेरा हो चोंगबा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मणिपूर. मणिपूरमधील पारंपरिक उत्सव मेरा हो चोंगबा दरवर्षी मेरा पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. हा सण डोंगरी व दरीतील समुदायांमधील एकतेचे प्रतीक आहे. लोक पारंपरिक पोशाख, नृत्य आणि लोकसंगीताद्वारे आपली संस्कृती सादर करतात. हा सण सामाजिक सलोखा आणि सांस्कृतिक अभिमान दर्शवतो. मेरा पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा या दिवशी हा साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या बँकेचे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करण्यात आले? तर बघा, याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रादेशिक ग्रामीण बँक. प्रादेशिक ग्रामीण बँकाचे 2025 हे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येणार आहे. स्थापनेला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळेच सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येणार आहे. स्थापना कधी झाली प्रादेशिक ग्रामीण बँकांची? तर 2 ऑक्टोबर 1975 रोजी मोरादाबाद, उत्तर प्रदेश येथे पहिली क्षेत्रीय ग्रामीण बँक स्थापन करण्यात आली होती. 1976मध्ये रिजनल रुरल बँक कायदा लागू झाला. मालकी संरचना बघा, 50% केंद्र सरकार, 35% प्रायोजित बँक आणि 15% राज्य सरकार. नरसिंह समितीच्या शिफारशीनुसार याची स्थापना करण्यात आली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे नियमन केले जाते आणि नाबार्डद्वारे त्याचे पर्यवेक्षण केले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या कंपनीचे मूल्यांकन 500 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओपन AI.
कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात एक महत्त्वाचा टप्पा गाठत ChatGPTची निर्माता OpenAIने 500 अब्ज डॉलरचे अभूतपूर्व मूल्यांकन गाठलेले आहे. 500 अब्ज डॉलर म्हणजे सुमारे 4.4 लाख कोटी रुपये. रॉयटर्सने दिलेल्या वृत्तानुसार सॉफ्टबँकेला 6.6 अब्ज डॉलर्सच्या दुय्यम शेअर विक्री करानंतर ही कामगिरी केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.